सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankaraya hospital Panvel, Suvarnayug Yuva Manch Aale व ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या शिबिरात एकशे एक जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व अठ्ठेचाळीस नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराया हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. दिवाळी असूनही शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. जुन्नर तालुक्यात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून मागील दोन वर्षात चार हजार पेक्षा जास्त मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्या आहेत. नागरिकांना त्यासाठी एकही रुपया खर्च करावा लागत नाही. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जात आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जातात. त्यामुळे नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं. याप्रसंगी शंकराया हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर ओंकार पाटील व त्यांची सर्व टीम, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके, उपाध्यक्ष किसन जाधव, सचिव शिवाजी कुऱ्हाडे, सहसचिव नामदेव दिघे, माजी सैनिक जालिंदर माळी, सखाराम कुऱ्हाडे, नागेश कुऱ्हाडे, किसन बहिरट, हिरुजी कुऱ्हाडे, पांडुरंग गाढवे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, आळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.